कर्नाटक भागातून गणपतराव पाटील यांच्या पॅनलला एकतर्फी मतदान करून विजयी करण्याचा मतदारांचा निर्धार. श्री अरिहंत उद्योग समूहाचे अध्यक्ष उत्तमराव पाटील यांची ग्वाही. शिरोळ प्रतिनिधी. श्री दत्त कारखाना हा आपल्याला आपला वाटणारा कारखाना आहे. या ठिकाणी प्रत्येकाचे समाधान आपण करू शकत नाही, पण तरीही अडअडचणीवर मात करून संस्था पुढे नेणे गरजेचे आहे. राजकारण विरहित आणि राजकारणाच्या पलीकडे जाऊन काम करण्याची भूमिका घेऊन गणपतराव पाटील यांनी श्री दत्त कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीने चालवला आहे. संचालक मंडळही स्वच्छ, पारदर्शी कारभार करीत आहे. त्यामुळे कर्नाटक भागातून गणपतराव पाटील यांच्या पॅनलला आम्ही एकतर्फी मतदान करणार आहोत. तरीही गाफील न राहता आणि घरात न बसता जबाबदारीने जाऊन मतदान करायचे आहे. दत्त विकास पॅनलला निवडून आणण्याचा निर्धार करून कपबशी या चिन्हावर शिक्का मारावे, असे आवाहन श्री अरिहंत उद्योग समूहाचे अध्यक्ष उत्तमराव पाटील यांनी केले. श्री दत्त साखर कारखान्याची निवडणूक प्रक्रिया सुरू झाली असून सत्तारूढ श्री दत्त विकास पॅनलच्या वतीने बोरगाव, कारदगा, जनवाड, चांद शिरदवाड, बेटकेहाळ, भोज, भोजवाडी, गळतगा, सदलगा आदी भागात संवाद दौरा काढण्यात आला. यावेळी बोरगाव येथे आयोजित सभेत ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी कारखाना संचालक इंद्रजित पाटील यांनी मनोगतातून श्री दत्त विकास पॅनलला मतदान करण्याचे आवाहन केले. गणपतराव पाटील यांनी मनोगतातून सहकारी संस्था टिकली तरच सामान्य शेतकऱ्याचे हित साधले जाऊ शकते, असे सांगून दत्त कारखान्याच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या विविध ऊस विकास योजना, विस्तारीकरण, शेअर्स रक्कम आणि उद्योग समूहाच्या माध्यमातून शेतकरी व सभासदांच्या सर्वांगीण विकासासाठीची भूमिका विशद केली. या दौऱ्यात सभासदांनी गणपतराव पाटील यांच्या नेतृत्वावर संपूर्ण विश्वास असल्याचे मान्य केले. आम्ही याच पॅनलला परत बहुमताने निवडून आणू, असा विश्वास गणपतदादांना दिला. या बातमीचा आढावा घेतला रोशन महाराष्ट्र न्यूजचे संपादक इक्बाल इनामदार यांनी.